जिल्हा परिषद सीईओ यांनी सेवानिवृत्त मुख्याध्यापिकेचा केलेल्या सन्मानाचे सर्वत्र कौतुक. शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार असतो, या विचाराला मूर्त स्वरूप देत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी आपल्या कृतीतून शिक्षकांबद्दलचा आदर आणि प्रेम व्यक्त केलं.
RR Aba Patil Sundargaon पुरस्कार योजनेच्या परीक्षणासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस हे हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथे ग्रामपंचायत तपासणीसाठी आले होते. यावेळी छत्रपती शिवाजीनगरमधील ज्ञानदीप विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दीपा देऊडकर या सेवानिवृत्त होत असल्याची माहिती कार्तिकेयन एस यांना समजली. त्यांनी मुख्याध्यापिका देऊडकर यांना ग्रामपंचायतीत आमंत्रित केलं व त्यांचा यथोचित सत्कार केला. केवळ सत्कार करून थांबण्याऐवजी त्यांनी स्वतःच्या वाहनातून मुख्याध्यापिका देऊळकर यांना त्यांच्या उजळाईवाडी येथील घरी नेऊन पोहोचवले. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी यांच्या अनपेक्षित कृतीने शिरोलीकर व मुख्याध्यापिका भारावून गेल्या. त्यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.